नमस्कार, मी सचिन शिंदे. Maharashtra Live 1मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विधानसभेच्या निवडणुकीनंतर भाजप मावळ तालुक्यात काहीशी बॅकफुटवर गेली की काय अशी चर्चा होती. परंतु आगामी निवडणुकीमध्ये म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजपने आता वेगळ्या पद्धतीने मूठ बांधायला सुरुवात केली आहे. भाजपचे जे पदाधिकारी आहेत ते काहीसे जरी नरमले असले तरी त्यांना ऊर्जा देण्याचं काम भाजप अंतर्गत करत असल्याची चर्चा मात्र मोठ्या प्रमाणात आता रंगते. आता ही अंतर्गत चर्चा नेमकी काय आहे, भाजपच्या कार्यकर्त्यांना नवसंजीवनी भाजपमधून कशी दिली जाते हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या सोबत आहेत भाजपचे ज्येष्ठ नेते गणेशजी भेगडे. भेगडे साहेब, स्वागत आहे तुमचं Maharashtra Live 1मध्ये.
धन्यवाद.
सलग 2 निवडणुका विधानसभेच्या, 25 वर्षाची सत्ता आणि आत्ता ह्या निवडणुकीच्या नंतर भाजप ज्याप्रमाणे बॅकफुटवर गेली असं म्हटलं जात आहे, कसं बघता या सगळ्याकडे? खरंच भाजप बॅकफुटवरती आहे का?
या निवडणुका राजकारण म्हटलं की जय पराजय येत असतात, त्यामुळे मला वाटतं एका विजयाने कोणी काही सम्राट होत नाही आणि एक दोन पराजयाने कोणी फार तळात पण जात नाही.
बरोबर.
हे लोकांचा कौल आहे, लोकांनी दिलेला निर्णय आम्हाला मान्य आहे आणि त्याच्यामुळं पराजय झाला म्हणून आम्ही खचलो संपलो अशातलाही काही भाग नाही. निश्चितपणानं निवडणुका येत राहतील, परिस्थितीत सुधारणा होईल.
पण आता सुधारणा कशी केली जाते? आता जर का आपण भाजपचं बघितलं, कुठे काही मोठे कार्यक्रम होत नाहीये, कार्यकर्त्यांचे मेळावे होत नाहीये, कार्यकर्त्यांना नवसंजीवनी देण्यासाठी भाजप नेमकं काय करतंय?
नाही, आता सध्या भारतीय जनता पार्टीचं संघटन पर्व चालू आहे. आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्याने संघटन बांधणीचं काम चालू आहे. आता महाराष्ट्रामध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आहेत, कार्यकारी अध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण साहेब आहेत. या दोघांच्याही नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता एक कार्यकर्त्यांची मोठ बांधण्याचं पुन्हा काम चालू झालेलं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये सातत्यानं संघटनात्मक कामं चालू असतात. निवडणूक आली तरच संघटन करतात अशातला काही भाग नाही. त्यामुळं या वेळेला आपण सर्वांना माहिती आहे की दर 6 वर्षांनी भारतीय जनता पक्ष नवीन सदस्यत्व करत असतो, म्हणजे जुने जरी सदस्य असले तरी त्यांना पुन्हा सदस्य व्हावं लागतं. तर आताचा जो कालावधी आहे या 6 वर्षामध्ये झाल्यानंतर आता नवीन सदस्य मोहीम आम्ही घेतली आणि या सदस्य मोहिमेमध्ये महाराष्ट्र भाजपने जवळपास 1.5 कोटी इतके सदस्य आत्ता केलेले आहेत. आपण मावळ तालुक्यापुरतं जर बोलायचं म्हटलं तर जवळपास 70 ते 75 हजार सदस्य हे मावळ तालुक्यामध्ये नोंदले गेलेले आहेत. आणि मग या सगळ्या सदस्यांची नोंदणी झाल्यानंतर बूथवरती आमचं संघटन चालू झालं.
हो.
बूथवरती संघटन करत असताना बूथचे कार्यकर्ते व बूथची कार्यकारिणी यावेळेला आम्ही 12ची केली, ज्याच्यामध्ये एक अध्यक्ष आणि त्याच्याबरोबर 11 सहयोगी सदस्य.
हो.
या 11 जणांना सुद्धा वेगवेगळी कामं नेमून दिलेली आहेत.
बरं.
ज्याच्यामध्ये आमचे भारतीय जनता पक्षाचे जे 6 उत्सव आहेत वेगवेगळे, त्याचा कोण प्रमुख असेल, मन की बातचा प्रमुख कोण असेल, केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीने वेगवेगळ्या योजना या सर्वसामान्यांना दिल्या जातात.
हो.
मग ते शेतकरी असतील, लाडक्या बहिणी असतील, अन्य अनेक घटक असतील, हे सगळे जे लाभार्थी आहेत ह्या लाभार्थ्यांशी संपर्क ठेवणारा एक प्रमुख, असे वेगवेगळे प्रत्येकाला जबाबदारी दिली आहेत.
हो. हो.
एक त्या बूथचा सरचिटणीस आणि मग बाकीचे जे 4-5 सदस्य राहत आहेत यांना त्या पन्ना प्रमुख म्हणून किंवा 2-2 3-3 पानांवरती त्यांनी काम करावं अशी साधारण संकल्पना आहे. आणि असे 12-12 सदस्य एका बूथवरती देण्याचं काम आपल्या या विधानसभेत आम्ही पूर्ण केलेलं आहे.
हो.
त्यामुळं आता बूथच्या अध्यक्षांची देखील नेमणूक झाली. बूथच्या अध्यक्षांमधून त्यानंतर पूर्वी मावळ तालुक्यामध्ये 4 मंडळं होती, ज्याच्यामध्ये लोणावळा शहर, तळेगाव दाभाडे शहर, देहूरोड शहर आणि बाकी ग्रामीण भाग अशी 4 होती.
हो. हो.
परंतु याच्यामध्ये इतकी तफावत होती की तळेगाव शहरात 60 बूथ, देहूरोड शहरात 33 बूथ किंवा लोणावळा शहरात 38 बूथ आणि ग्रामीणमध्ये मात्र 227 बूथ, अशी एक फार मोठी तफावत.
हो.
म्हणजे ही फक्त मावळात नाही तर प्रत्येक भागात जवळपास अशीच परिस्थिती होती.
हो.
आणि म्हणून या दृष्टिकोनातून वरतून अशा पद्धतीचं ठरलं की साधारणतः एका अध्यक्षाला समान काम यावं म्हणून 100 बूथ एका मंडळात जर घेतले आणि त्या अध्यक्षांनी 100 बूथवरती साधारण सरासरी लक्ष केंद्रित केलं.
हो. हो. हो.
आता काही ठिकाणी कमी, काही ठिकाणी कदाचित थोडेसे जास्त जातील, पण अशी रचना त्या ठिकाणी पार्टीने करायला सांगितली आणि त्याच्यामुळं मावळात आम्ही आता एकूण 5 मंडळं केलेली आहेत, ज्याच्यामध्ये देहू आणि देहू रोड हे एकत्र मंडळ केलं, ज्याच्यामध्ये जवळपास आत्ता 53 ते 54 बूथ आहेत.
बरोबर. हो. हो.
त्यानंतर तळेगाव आणि इंदुरी गण जो आम्हाला लागून आहे तळेगाव भौगोलिकदृष्ट्या, तळेगावचे 62 आणि तिकडचे साधारणपणाने एक 15-16 काहीतरी बूथ आहेत, असे एक ॲव्हरेज 80.
हो.
असाच विचार आपण त्या ठिकाणी वडगाव आणि आंदरमावळ म्हणजे 2 जिल्हा परिषद गट आहेत, वडगाव खडकाळा आणि टाकवे वडेश्वर, हे 2 त्या ठिकाणी बूथ एकत्र आलेत. तिथं साधारणपणाने 101 बूथची संख्या आहे. त्यानंतर पवन मावळामध्ये पवन मावळ मंडळ जे आहे याच्यामध्ये सोमाटणे गण आणि वरचे चांदखेड आणि महागाव गण हे 3 गण एकत्र हे साधारणतः 85 ते 90 बूथचं एक मंडल आहे.
हो.
आणि राहिलेलं जे लोणावळा शहर आहे, लोणावळा शहर आणि नाणे मावळमधला जो एक जिल्हा परिषदेचा गट आहे, हे एकत्र मंडल केलं आहे. या पाचही मंडळाच्या अध्यक्षांच्या नियुक्त्या आपण सर्वत्र झालेल्या आपण सर्वांनी पाहिलेल्या आहेत. देहू देवरोड मंडळासाठी आमचा रघुवीर शेलार जो देवरोड कॅन्टोन्मेंटचा उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले, नगरसेवक म्हणून काम करतोय, त्याची नेमणूक झालेली आहे.
बरोबर,
या ठिकाणी चिराग खांडगे हा आमचा तळेगावातला युवक कार्यकर्ता, याची आता तळेगाव शहर इंदोरीकरणाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. अभिमन्यू शिंदे आमचा कामशेतचा ग्रामपंचायत सदस्य, त्याचे देखील त्या ठिकाणी त्या मंडळाच्या अध्यक्षपदी, पंचायत समितीचे माजी सदस्य दत्ताभाऊ माळींची पवन मावळ मंडलाध्यक्षपदी आणि अनिल अनंता गायकवाड हे जे आहेत लोणावळ्याचे कार्यकर्ते आमचे, त्यांची लोणावळा शहराची नेमणूक झालेली.
भेगडे साहेब, हे सगळं जे आहे ते पक्षवाढीसाठी आहे. पक्षाच्या अंतर्गत वाढ व्हायला पाहिजे, सदस्य वाढली पाहिजे, यासाठी सगळं पक्ष प्रयत्न करतो.
हो.
पण निवडणुका जिंकण्यासाठी काय करतात? निवडणुका जिंकण्या, आगामी ज्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुढे येऊन थांबल्यात, तुमचे उमेदवार कोणी बाहेर यायला तयार नाही आहे किंवा उघडपणे इच्छाही कोणी अजून तरी व्यक्त करताना दिसत नाही. कालावधी असला 3-4 महिन्याचा तरी ह्या निवडणुका जिंकण्यासाठी कसं बघताय?
नाही, आपण जर पाहिलं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी गेली 3 ते 4 वर्षापासून कार्यकर्ते करता येते. म्हणजे सगळ्या जवळपास निवडणुका 2021 साली ड्यू होत्या, परंतु त्या ओबीसीच्या आरक्षणात बाकीच्या काही गोष्टी होत गेल्या आणि त्याच्यामुळे ह्या निवडणुका लांबणीवरती गेल्या.
बरोबर बरोबर. हो.
एकदा कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर त्याला काय खर्च करावा लागतो हे तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही स्वतः स्वतः ग्रामपंचायत सदस्य राहिलेले आहेत.
बरोबर.
आणि मग कार्यकर्ते फक्त त्या आता निवडणूक येईल, आता निवडणूक येईल, या किती त्यांनी खर्च करायचा किंवा कितीपर्यंत ताणायचं याला काहीतरी लिमिटेशन्स होते. आणि म्हणून मग आत्ता जेव्हा आता झालं या ओबीसी आरक्षणाचा विषय मार्गी लागलेला आहे, पूर्वीप्रमाणेच आरक्षण राहिलेलं आहे, आणि मग आता निवडणुका येत्या 4 महिन्यात होऊ घातल्यानंतर पुन्हा एकदा जी आमचे कार्यकर्ते इच्छुक आहेत ते आता हळूहळू तयार होतील, पुन्हा लागतील करायला. मावळ तालुक्यात भारतीय जनता पक्षाकडं फार मोठ्या प्रमाणात इच्छुक आहेत जे आता आपल्याला आगामी कालावधीत दिसतील.
तर ह्याच इच्छुकांना युती धर्म पाळण्यासाठी सांगणार आहात, युतीला बरोबर घेऊन चालणार आहे की भाजप या निवडणुका सेपरेट लढण्याचा काही विचार करताय?
आत्ताच लगेच त्याच्यावरती काय बोलणं मला वाटतं फार उचित होणार नाही, परंतु आमचे मुख्यमंत्री साहेब, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी वेगवेगळी स्टेटमेंट केलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्यांनी सांगितलंय की ही निवडणूक आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत, परंतु काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये त्या त्या ठिकाणची परिस्थिती पाहून तशा पद्धतीची सवलत देण्यात येईल. मला वाटतं मावळ तालुक्यामध्ये नेत्यांचा आदेश काय येतोय आणि कार्यकर्ते अजून आमचे आहेत एकत्रित, काहींचं म्हणणं आहे महायुतीत लढावं, काही जण सांगतायत नाही ना आपण भारतीय जनता पक्ष म्हणून सेपरेट जाऊ.
असे 2-3 मतप्रवाह आहेत.
हं.
परंतु ज्यावेळेला निवडणुका येतील, ज्यावेळेला हे सगळा टेम्पो पुढं जाईल, त्यावेळेला एकत्रित पद्धतीने जो निर्णय होईल त्या पद्धतीने आम्ही सामोरे जाऊ.
हं. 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 नाही, पण पर्टिक्युलर गणेश भेगडेंना काय वाटतं, ह्या निवडणुका आपल्याला जर का जिंकायच्या असतील तर स्वबळावर गेलं पाहिजे की ह्या महायुतीचा धर्म आता पाळला पाहिजे?
नाही, तुम्ही मला जर वैयक्तिक विचाराल, मी वैयक्तिक सांगतो की मला असं वाटतं मावळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा एक केडर आहे.
वैयक्तिकच. हं. हं.
मावळ तालुका भारतीय जनता पक्ष हा फार मजबूत राहिलेला आहे. म्हणजे यापूर्वी जर आपण पाहिलं असेल तर तुम्हीच आता सांगितलं की 25 वर्षाच्या आमच्याकडे आमदारकी होती, पण याचबरोबर पंचायत समितीत आमची सत्ता होती, लोणावळा नगरपालिकेत आम्ही होतो, तळेगाव नगरपालिकेत आम्ही होतो, देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डात आम्ही होतो, पण 100% सत्ता आमच्याकडे होती.
हं. बरोबर, बरोबर. हं. हं. समिती होती. हो, हो. हो, हो. हो, 100. हं, हं. हो, हो.
त्यामुळे साहजिक कार्यकर्त्यांची इच्छुकांची संख्या देखील मोठी असणार आहे.
हं.
महायुतीला सामोरं जाताना किंवा महायुती म्हणून करताना अनेक कार्यकर्त्यांवरती कदाचित अन्याय होऊ शकतो आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाची ताकद आहे, भारतीय जनता पक्षाला पुन्हा उभारी घ्यायची आहे.
हं. हं. हं.
तर मला असं वैयक्तिक वाटतं की भारतीय जनता पक्षाने स्वबळावरती ही निवडणूक लढवावी.
हं. सगळ्या राज्यामध्ये जे काही मोठे मोठे पक्ष होते त्यांचे दोन दोन गट तयार झाले. म्हणजे राष्ट्रवादीचे पवार साहेब झाले, अजितदादा झाले, इकडं ठाकरे साहेबांचं झालं, म्हणजे सगळ्याच पक्षांचं झालं.
ठाकरे.
भाजप मात्र राज्यामध्ये एक संघ होता, पण मावळात मात्र दोन गट झाले. एक जो युतीसोबत राहिला आणि दुसरा जो अपक्षासोबत गेला. आता जो युतीसोबत राहिलेला गट आहे तो वेगळा लढण्याचा विचार करतोय आणि जो त्यांच्यासोबत होता म्हणजे अपक्षांसोबत होता तो वेगळा राहण्याचा विचार करतोय. तर ह्या सगळ्याकडे कसं बघताय की गणेश भेगडे एक पक्षाचा ज्येष्ठ नेते म्हणून या सगळ्यांचे परत एकदा मूठ बांधून एक संघ भाजप बनवण्याचा प्रयत्न करणार आहे?
नाही, हे बघा, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते एक संध होते, एक संध आहेत. अपवादात्मक ती मागची विधानसभेची निवडणूक आहे, त्यामुळं काहींना असं वाटलं, आमची भूमिका वेगळी होती त्यावेळेला.
निवडणूक आहे. हो. हम्म.
आम्ही असं सांगितलं की या मावळ तालुक्यामध्ये ज्या पद्धतीची काही गोष्टी मागे घडलेल्या आहेत ते पाहता आम्हाला या ठिकाणी महायुतीबरोबर जायचं नाही किंवा राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आम्हाला जायचं नाही, सुनील शेळकेंचं काम आम्हाला करायचं नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, बरोबर. करायचं. हो, हो.
आम्हाला जी भूमिका वाटली, आमदारांनी आमच्या कार्यकर्त्यांवर जो अन्याय केला, आता त्यांचा झेंडा पुन्हा खांद्यावर घेऊन काम करणं कितपत योग्य आहे, अशी साधक बाधक चर्चा संपूर्ण तालुक्याची झाली आणि यानंतर आम्ही एका निर्णयापर्यंत आलो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही आज बघितलं असेल की 95% भारतीय जनता पार्टी ही बाळाभाऊंनी जो निर्णय घेतला का किंवा आमच्या कोर कमिटीने जो निर्णय घेतला त्याच्याबरोबर गेली.
हो, हो. हो. हम्म, हम्म.
ठीक आहे, काही कार्यकर्त्यांनी सांगितलं की महायुती आहे, त्याच्यानंतर आम्हाला वरतून असे आदेश आहेत तसे आदेश आहेत, अशा काही 2-5 कार्यकर्ते गेले असतील, परंतु ठीक आहे, ती निवडणूक झाली.
हो. पक्ष. हो. हम्म. हो.
त्यानंतर ते भारतीय जनता पक्षाचे तत्व विचार मानणारे कार्यकर्ते आहोत, आम्ही भारतीय जनता पक्षाचे तत्व विचार मानणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्ही एकच आहोत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आम्ही ही निवडणुकीत काय करायचं परत एकदा बसून निर्णय करू.
मला तेच म्हणायचं आहे, त्या कार्यकर्त्यांना परत तुमच्याकडे येण्यासाठी किंवा तुम्ही त्यांच्याकडे जाण्यासाठी आणि एक जो भाजप होता, एकट्टा जो भाजप होता तो पुन्हा तयार करण्यासाठी प्रयत्न करणार आहात का?
नाही ना, प्रयत्न करण्याची गरज नाही. आमच्या सगळ्या मिटिंगमध्ये ती लोकं असतातच, आम्ही असतो, तेही असतात.
हम्म. हम्म.
संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील आमच्या आहेत मिटिंगमध्ये असतात इथं तळेगाव शहरात.
हम्म. हम्म.
त्यामुळं मला असं वाटत नाही. भास्करप्पा म्हाळसकरांना तुम्ही बघितलं असेल, ते होते.
भास्करप्पा म्हाळसकरांनी तुमच्यासोबत नव्हते, अपक्षांसोबत ते विधानसभेला?
पण दिसले नाहीत मला ते. पण ते मला वाटतं न्यूट्रल भूमिकेतच दिसले जास्त.
अच्छा, म्हणजे उघड उघड ते तुमच्यासोबत नव्हते.
बरोबर.
तुम्ही म्हणताय तुमचे जे जुने कार्यकर्ते तिकडे सध्या जरी निवडणुकीपुरते गेले असतील त्यांना तुम्ही परत एक संघ ठेवणार आहे, पण राष्ट्रवादीत देखील मोठी फूट पडली आहे. राष्ट्रवादीचे आमदार जरी निवडून आले असले तरी त्यांचा अर्धा पक्ष बाहेर पडला. आता सध्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये नेतेच दिसत नाहीये, तर याच्याकडे कसं बघताय?
शेवटी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा इंटरनल मामला आहे. खरं तर मला त्याच्यावरती फार टिप्पणी करणं योग्य वाटत नाही. परंतु बापूसाहेबांनी ज्या वेळेला अपक्ष निवडणूक लढवली त्यावेळेला फार मोठं ओरिजिनल जे राष्ट्रवादीत काम करणारे कार्यकर्ते होते किंवा त्यांचे जे नेते म्हणून वावरणारे कार्यकर्ते आहेत, यांचं फार मोठ्या प्रमाणात बापूसाहेबांबरोबर त्या ठिकाणी काम आम्ही पाहिलेलं आहे. आणि मग आता नंतरच्या परिस्थितीमध्ये तर राष्ट्रवादी पक्षाने त्यांच्यावरती कारवाई देखील केलेली आहे. म्हणजे इलेक्शनच्या कालावधीमध्ये केवळ बापूसाहेब भेगडेंवरती कारवाई झाली होती, परंतु जे प्रमुख कार्यकर्ते त्यांच्यावरती इलेक्शन नंतर कारवाई झाली. त्यामुळे आता त्या कार्यकर्त्यांच्या संदर्भात किंवा आता राष्ट्रवादी काँग्रेस कशा पद्धतीने सामोरं जाणार आहे आज मी सांगू शकत नाही, परंतु ते कार्यकर्ते निश्चितपणाने आमदार सुनील शेळके यांच्या कामकाजावरती पूर्णपणाने नाराज.
नाराज. मग त्याच कार्यकर्त्यांना भाजप आपल्याकडे घेत आहे असं म्हणतात, त्यांचे प्रवेश होणार होते भाजपमध्ये, ते कशात अडकले आता?
नाही नाही, प्रवेश हा विषय मला आता लगेच काय त्याच्यावरती बोलणं योग्य होणार नाही. त्या कार्यकर्त्यांनाच आपण या बाबतीत अधिक विचारणा केली तर बरं होईल. आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु अजून काय म्हणावं असा तितका प्रतिसाद तिकडनं मिळत नाही आहे किंबहुना पण ते सुनील शेळके यांच्यावरती पूर्णपणाने नाराज आहेत हे मात्र तितकंच खरं आहे.
पण ते आपल्याकडे पण भाजपमध्ये येण्यासाठी पण अनुकूल नाही आहेत असं परिस्थिती आहे का?
नाही, असं नाही म्हणता येणार. भारतीय जनता पक्षात कदाचित येऊ शकतील, तशा पद्धतीचा आमचा प्रयत्न चालू आहे.
नाही, पण जर मावळ तालुक्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की जे अपक्ष उमेदवार होते ते जर का भाजपमध्ये आले नाही आणि राष्ट्रवादीतही काम केलं नाही, याचा थेट परिणाम आता ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे त्याच्यावर होईल?
हा, होऊ शकतो. आता जे
तिसराच गट तयार होऊ शकतो तो.
आता तो जो गट बाहेर पडला राष्ट्रवादीतनं, हा गट काय भूमिका घेतोय, म्हणजे तो भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देतोय का स्वतंत्र इलेक्शन लढतोय का पुन्हा त्यांची परत ऍडजस्टमेंट होऊन एकत्र येत आहेत, ही चित्र आज मी त्याला क्लिअर नाही.
हो, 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 हो,
हे ज्या वेळेला क्लिअर होईल, ते त्यांची भूमिका ज्या वेळेला डिक्लेअर करतील त्यावेळेला यावरती बोलणं मला वाटतं उचित
थेट विचारतो, निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार तुमच्याकडे आले होते, त्यानंतर भाजपची भूमिका त्यांना काही पटली नाही का? कारण ते पारंपरिकच राष्ट्रवादीचे आहेत,
मुळात त्यांची उमेदवारी जी होती ती अपक्ष होती.
हो.
आम्ही त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला होता.
हो.
त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली, आम्ही त्यांना पाठिंबा दिला. परंतु भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी यावं असं आत्ता आमचं मत आहे.
अच्छा, ओके.
पण या बाबतीत त्यांचा अजून अद्याप निर्णय झालेला नाही. ते ज्यावेळेला निर्णय घेतील, मला असं वाटत नाही फार की त्यांना पटत नाही वगैरे, त्यांच्याशी बोललं पाहिजे या बाबतीत आपण.
मग आत्ता त्यांची कोणी मध्यस्थी करतंय का? किंवा आता बाहेर तर अशा चर्चा आहेत की मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रवेश होणार आहे किंवा ह्याच्या हस्ते, ते त्याबाबत काय आपल्याला माहिती आहे?
हां, नाही, या बाबतीत मी सुद्धा तुमच्यासारखंच ऐकून आहे, अशी चर्चा चालू आहे, ते बरेचसे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात येणार आहेत असं.
हं, हं, हं,
पण जोपर्यंत त्याला मूर्त स्वरूप येत नाही, जोपर्यंत त्याच्यात पुढं कधीतरी येत नाही, तोपर्यंत यावर बोलणं मला वाटतं थोडंसं घाईचं ठरेल.
हं, हं. आमदार सुनील शेळके यांच्या कामावरती समाधानी आहेत ना?
आता त्या बाबतीत बोललं असं आहे की निवडणूक होऊन 6 महिने झालेले आहेत.
हं,
6 महिन्याच्या कालावधीमध्ये लगेच एखाद्याचं परीक्षण करून त्याच्यावरती प्रतिक्रिया देणं किंवा त्यांच्यातल्या उणीवा काढणं म्हणजे त्यांना कुठंतरी काम न करू देण्यासारखं आहे.
हं, हं,
मोठ्या संख्येने ते मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत.
हं,
त्यांनी लोकोपयोगासाठी त्याचं काम करावं.
हं,
त्यांच्यातल्या उणीवा लगेच काय आम्ही शोधणार नाही, तर लोक म्हणतील यांच्यातल्या फक्त उणीवा शोधतायत.
हं,
त्यामुळे त्यांना थोडासा अजून कालावधी देऊ, त्यानंतर आम्ही आमचं मत मांडू.
हं. आता जे स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी इच्छुक उमेदवार आहेत तुमचे, अगदी जाता जाता त्यांना काय सांगसाल?
स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी जे आमचे भारतीय जनता पक्षाचे इच्छुक उमेदवार आहेत यांनी यांच्या मतदारसंघावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
हं, हं,
आता सगळीकडे बूथ रचना झालेल्या आहेत, बूथ जवळपास फायनल आहेत.
हं, हं, हं.
असं ऐकतोय की मागचीच रचना जी आहे ती कदाचित पुढे राहील, केवळ आरक्षणं बदलतील.
हो. काय? हो. हं,
त्यामुळं ती रचना तुमच्याकडे आता तयार आहे.
हं, हं,
या रचनेमध्ये किंवा या मतदारसंघामध्ये कोण मतदार आहेत हे तुम्हाला माहिती आहे.
हं, हं, हं,
या मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम केलं पाहिजे.
हं. हो.
मला वाटतं या तालुक्यातला मतदार आजही भारतीय जनता पक्षाला मानणारा आहे, हिंदुत्वाला मानणारा आहे.
हं, हं, हं,
त्यामुळं निश्चितच आपल्याला मतदार योग्य तो कौल देतील.
हं.
पण आपण त्यांच्या संपर्कात असणं, केंद्र आणि राज्य शासनाने केलेली कामं त्यांच्याबरोबर सातत्यानं पोहोचवणं, हे जर केलं तर निश्चितपणाने आपल्याला विजय मिळेल.
पोचव. हां. अगदी ज्या विषयाची चर्चा तालुक्यात होती ते निष्ठावान शब्दाची व्याख्या तुमच्याकडून काय आहे नक्की?
बघा, निष्ठावंत असे भारतीय जनता पक्षाच्या विचाराशी जो प्रामाणिक आहे, तत्वांशी जो प्रामाणिक आहे, तो निष्ठावंत.
हं, हं, हं,
आम्ही भारतीय जनता पक्षाची कधी निष्ठा सोडलेली नाही. आम्ही भारतीय जनता पक्षाचा कधीच बाकीचे काही विषय केलेले नाही.
हं.
आम्ही जरी आता अपक्षाचं काम केलं असलं तरी ते अपक्ष उमेदवार होते, ते कोणत्याही आघाडीचे उमेदवार नव्हते की ज्यांच्याबरोबर आम्ही गेले नाही आम्ही पक्षाशी किंवा महायुतीशी प्रतारणा करतोय.
हो. बरोबर आहे. हं,
अपक्षाबरोबर जाण्याचा आम्ही निर्णय त्या ठिकाणी घेतला. पण आमची निष्ठा, आमचे विचार, आमचे तत्व हे सगळे भारतीय जनता पक्षाशीच बांधील आहेत, हे आमच्या वरिष्ठांना देखील माहिती आहे.
हं, हं. हो.
नाहीतर मग आमच्यावर देखील कारवाई झाली असती.
खरं. अगदी माझा शेवटचा प्रश्न आहे.
निवडणूक तोंडावर येते, वरून जर का आदेश आला, विधानसभेला काय फाटलं काय झालं ते आता सोडून दिलं, निवडणूक संपली, अगदीच वरून आदेश आला युती धर्म पाळायचा आहे तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला, सुनील शेळकेंबरोबर जुळून घेसाल का?
नाही, असं आहे की वरतून काय निर्णय येतोय आणि तो निर्णय येत असताना आम्ही देखील आमची बाजू मांडू, तालुक्यातली परिस्थिती मांडू, आमच्या कार्यकर्त्याचं काय म्हणणं आहे ते मांडू. याच्यातनं सगळं चर्चात्मक जाऊन आमच्या कार्यकर्त्याची मतं आजमावून ज्यावेळेला आम्ही वरिष्ठांशी निर्णय चर्चा करू, निर्णयापर्यंत येत असताना मी मगाशी सांगितलं की मी माझं वैयक्तिक मत सांगतोय की भारतीय जनता पक्षाने स्वतंत्रपणे या ठिकाणी सामोरं जावं इलेक्शनला, पण शेवटी निर्णय हा सामूहिक असतो.
हो सोडतो. हो हो हो
भारतीय जनता पक्षात सामूहिक निर्णय, आमच्याकडं कोर कमिटी आहे, आमच्याकडे एक निर्णय प्रक्रिया आहे.
बरोबर.
या सगळ्या कोर कमिटीला योग्य वाटेल तो निर्णय त्या ठिकाणी केला जाईल आणि तो निर्णय आम्ही आमच्या वरिष्ठांना सांगू.
हो.
वरिष्ठ देखील मला वाटतं आम्ही जी काही भूमिका घेऊ त्याला पाठिंबा देतील.
तर हे होते भाजपचे ज्येष्ठ नेते गणेशजी भेगडे. अगदीच थोडक्यात आणि क्लिअर शब्दात त्यांनी सांगितलंय, जे भाजप दुसंघ झाली आहे मावळ तालुक्यामध्ये असं जे म्हटलं जात आहे ती दुसंघ भाजप नाही आहे, भाजप एकच आहे. जरी एक गट तयार झाला असला तरी तो गट आमच्यासोबतच आहे आणि त्यांना आम्ही कधीही एकत्र घेऊ. तर आगामी काळामध्ये विधानसभा ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील त्या काळानुसार ज्या ज्या परिस्थिती असेल त्या त्या परिस्थितीनुसार त्याचा विचार केला जाईल. परंतु त्यांचं वैयक्तिक मत मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या भाजपने वेगळ्या लढाव्यात अशीच त्यांची आता भूमिका एकत्रित आज तरी दिसते.